सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिली शिंग्रोबा मंदिराला भेट. धनगर समाजाचे आराध्य दैवत असलेल्या वीर हुतात्मा शिंग्रोबा मंदिराला आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट देत दर्शन घेतले. बोरघाटाचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचे मंदिर खोपोली बोरघाटात आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील मिसिंग लिंकला वीर हुतात्मा शिंग्रोबा धनगर नाव द्यावे अशी मागणी आमदार देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. या मंदिराला सांगोला मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट देत शिंग्रोबा देवाला नतमस्तक होत दर्शन घेतले. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील नव्याने तयार करण्यात आलेल्या मिसिंग लिंकला वीर हुतात्मा शिंग्रोबा धनगर नाव द्यावे अशी मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते नितीन कराडे, विष्णू देशमुख आदींसह समाज बांधव उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.